बेसन मोदक लाडू. नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं बेसनचे लाडू, ते पण मोदकच्या शेपचे. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य: 2 वाटी बेसन पीठ, वेलची पूड घेतलेली आहे, साखर टाकून वाटून घेतलेली आहे 4-5 वेलच्या, त्याचबरोबर थोडंसं अगदी तूप आहे, त्याचबरोबर बिया आहे काही आणि साखर आहे 1 वाटी. तर चला सर्वप्रथम आपण बेसन पीठ छानपैकी मळून घेऊ. तर बेसन पीठ मळवण्यासाठी सर्वप्रथम बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. आपलं बेसन पीठ अगोदर चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आपली वेलची पूड आणि आता हे छानपैकी मिक्स करून पाणी वापरून या ठिकाणी त्याचा छानपैकी घट्ट गोळा या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. बघू शकाल, मी या ठिकाणी सॉफ्ट असं बेसन पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. वेलचीमुळे छान स्मेल पण येत आहे. आता त्याचे आपण असे गोल गोल उंडे बनवून घेऊया आणि त्यानंतर त्याचे छानपैकी पुऱ्या लाटून घेऊ. तुम्ही हव्या तितक्या साईजमध्ये त्याचे गोळे या ठिकाणी तयार करू शकता. बघू शकाल, असे सॉफ्ट आपलं पीठ या ठिकाणी झालेलं आहे. मी थोडंसं अगदी नॉर्मल त्याला तेलाचा पण हात लावला होता, जेणेकरून त्याला मऊसूतपणा येईल. आणि आता लाटताना आपण त्याला थोडंसं तेल वापरणार आहोत. असे सर्व गोळे या ठिकाणी तयार करून घ्यायचे. असे जेवढी तुम्हाला पुरीची साईज हवी असेल तसे गोळे तयार करायचे आहे. सर्व गोळे आता मी या ठिकाणी तयार करून घेते. वेलची पण छानपैकी आपली दिसत आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची अशी ओबडधोबड असली तर त्याने दाताखाली आल्यानंतर खूप छान असं एकदम चव येत असते तोंडाला. त्यामुळे मला ओबडधोबड वेलची आवडते खूप, अगदी बारीक पण नाही आवडत. मी सर्व गोळे या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. तर चला आपण आता त्यांना लाटून घेऊ. आपले गोळे लाटून घेण्यासाठी मी एक पोळपाट घेतलेला आहे. त्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यावरती आपला गोळा ठेवून छानपैकी त्याला असे लाटून घ्यायचे आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप असे जाड पण नाही, मीडियम साईजमध्ये आपण याच्या पुऱ्या या ठिकाणी लाटून घेणार आहोत.
अशा प्रकारे असे छानपैकी सर्व पुऱ्या आपण लाटून घेणार आहोत. बघू शकाल आपल्या सर्व मी पुऱ्या या ठिकाणी लाटून घेतलेल्या आहे. तर त्यांना आता आपण तळून घेऊया. तर पुऱ्या तळून घेण्यासाठी मी या ठिकाणी कढईमध्ये थोडंसं तेल तापवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण आपल्या लाटलेल्या पुऱ्या छानपैकी तळून घेणार आहोत. अशा प्रकारे अशा सर्व पुऱ्या आपण या ठिकाणी तळून घेणार आहोत. गोल्डन कलरच्या रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे तेलामध्ये छानपैकी. जेव्हा गोल्डन कलर होईल आपल्या पुरीचा तेव्हा आपण या ठिकाणी त्या पुरीला तेलामधून काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकाल आपल्या पुरीचा गोल्डन कलर झालेला आहे. आता आपण अशा प्रकारे सर्व पुऱ्या या ठिकाणी तळून घेऊया छानपैकी. या ठिकाणी आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहे. आता असं त्या पुऱ्या या ठिकाणी मोडून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. अशा सर्व पुऱ्या या ठिकाणी मोडून घेणार आहे आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार अशा प्रकारे. हाताने चुरून घेतलं तरी चालेल, परंतु मिक्सरमध्ये फास्ट आणि छान प्रकारे सगळं एकसारखंच बारीक होतं, त्यामुळे आपण तर तुम्ही बघू शकाल मी या ठिकाणी मिक्सरमधून आपल्या ज्या पुऱ्या होत्या त्या बारीक करून घेतलेल्या आहे छानपैकी, त्याचा चूर झालेला आहे. तर चला आता आपण पाक तयार करून त्यामध्ये मिक्स करून घेऊ. आपण पुऱ्या तळल्या होत्या त्याच कढईमध्ये मी आता या ठिकाणी थोडंसं अगदी तूप घालून घेणार आहे. त्याचबरोबर आपण एक वाटी साखर घेतली होती, त्यामुळे आपण या ठिकाणी आता आपला चूर या ठिकाणी थोडासा कमीच आहे, त्यामुळे आपण पाऊण वाटीच या ठिकाणी साखर घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये अर्धी वाटी या ठिकाणी पाणी घालून घेणार आहोत. आणि आता छानपैकी आपला साखर विरघळल्यानंतर त्यामध्ये आपला बारीक केलेला चुरा पुऱ्यांचा या ठिकाणी घालून घेऊया. त्याचबरोबर आपला पाक तयार होत आहे, त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आपल्या काही बिया आणि आता छानपैकी या ठिकाणी पाक तयार होत आहे.
साखर वितळून घ्यायची आहे आणि त्यानंतर लगेच आपण आपल्या पुऱ्यांचं चूर त्यामध्ये घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल आपला साखर जी आहे ती पूर्णतः विरघळलेली आहे आणि आपला पाक या ठिकाणी रेडी आहे. आता आपण त्यामध्ये आपलं जे पुऱ्या बारीक करून घेतलेलं पीठ जे चुरा आहे तो या ठिकाणी आपल्या पाकामध्ये घालून घेणार आहोत आणि छानपैकी त्याला मिक्स करून घेणार आहोत. त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. 5-1 मिनिट छानपैकी मंद आचेवरती याला असं शिजवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल या ठिकाणी आपलं मिश्रण छानपैकी घट्ट झालेलं आहे. आता याला आपण असंच ठेवणार आहोत आणि जेव्हा थंड होईल तेव्हा त्याचे छानपैकी मोदकच्या साच्याने लाडू तयार करून घेणार आहोत, मोदकचे शेपसारखे. तर आपलं पीठ या ठिकाणी थंड झालेलं आहे. आता आपण काय करूया, मी मोदक बनवण्याचा साचा या ठिकाणी घेतलेला आहे, कारण की आपल्याला मोदकच्या शेपचे लाडू बनवायचे आहे, त्यामुळे आपण मोदकचा साचा घेतलेला आहे. हवं असेल तर तुम्ही गोल गोल पण लाडू तयार करू शकता. आता हे मी ह्या मोदकच्या साच्याला अगोदर थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं. आता त्यामध्ये जे आपलं पीठ आहे ते मी या ठिकाणी भरून घेतलेलं आहे. आता छानपैकी आता आपण बघू, वाव, बघू शकाल छानपैकी असे आपण या ठिकाणी सर्व लाडू मोदकच्या शेपचे तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं मोदक शेपचे बेसन पिठाचे लाडू. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकाल खूप छान असे लज्जतदार लाडू आपले बेसन पिठापासून झालेले आहे. त्याचबरोबर त्यासाठी साहित्य पण अगदी कमी प्रमाणामध्येच वापरलेलं आहे. तुम्ही पण नक्की असे लाडू तयार करून बघा आणि मला सांगा कसे झाले लाडू.